हॅलो, मी हर्षाली Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आजचा जो विषय आहे तो म्हणजे आता जे लग्नाच्या एजमध्ये आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो आजचा आपला विषय आहे मॅट्रिमोनी ॲपवरून खरंच लग्न होतात का, किंवा हे ॲप सेफ आहेत का, किंवा तुम्ही ऑलरेडी यावर असाल किंवा ओपन करणार असाल तर कोणती काळजी घ्यायला हवी. So let's get started. So मंडळी, आजच्या काळात सर्व गोष्टी ऑनलाईन झाल्यात. Shopping, बँकिंग, ट्रेनचं तिकीट असेल, ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी इतक्या इझी झाल्या आहेत आणि त्यामध्ये आता लग्नासाठी जोडीदारसुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळतोय. असे अनेक ॲप्स आहेत जिथे तुम्हाला जसा हवा तसा योग्य जोडीदार शोधायला हे ॲप्स मदत करतात. तर मग प्रश्न असा येतो की खरंच यामधून लग्न जमतात का, की फक्त हा टाइमपास आहे? तर त्याचं उत्तर आहे हो, यावरून लग्न जमतात. आता टिकतात का हे विचारू नका, ते तुमच्या हातात आहे. पण तुम्हाला हे ॲप खूप स्मार्ट पद्धतीने वापरावे लागतील, कारण आजकाल अरेंज मॅरेजसुद्धा आपण बघतो की लग्नानंतर किती काही गोष्टी घडतात. सो हे तर ऑनलाईन आहे. सो यामध्ये भरपूर जण तुम्हाला अप्रोच करतील, पण खूप स्मार्टली तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की कोण फेक आहे आणि कोण जेन्युइन. सो हे ॲप वापरताना नेमकी तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी सांगते. तर नंबर 1, सगळ्यात आधी प्रोफाईलवर जा, प्रोफाईल चेक करा, फोटो चेक करा, त्यामध्ये किती फोटो जेन्युइन वाटत आहेत, गॉगलवर किती आहेत, फॅमिली बॅकग्राऊंड बघा, डिटेलमध्ये आहे का बघा, आणि त्यानंतर लिंक्डइन, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे ते नाव टाकून सर्च करा, या नावाचे प्रोफाईल्स आहेत का. आणि आपण जर सर्च करायचं म्हटलं तर आपण कसं पण करू शकतो, थोडा स्मार्टनेस वापरला तर आपण सगळी इन्फॉर्मेशन काढू शकतो, तर ते आधी करा. नंबर 2, आपली वैयक्तिक माहिती समोरच्याला देऊ नका, म्हणजेच तुमचा पत्ता, कामाचं ठिकाण, तुमची सॅलरी, फॅमिली याबद्दल कोणतीच माहिती लगेच देऊ नका. तर नंबर 3, जर तुम्हाला भेटायचं असेल तर पब्लिक प्लेसमध्ये भेटा, जसं की मॉल असेल, कॉफी शॉप असेल, आणि भेटायला जाताना किमान एकाला तरी कळवा, फॅमिली असेल किंवा फ्रेंड्समध्ये कोणाला तरी, फॉर सेफ्टी. आणि जर समोरची व्यक्ती पब्लिक प्लेस सोडून कुठे त्याच्या घरी किंवा इतर ठिकाणी भेटूया म्हणत असेल तर वेळ वाया न घालवता प्रोफाईलवर जा आणि ब्लॉक करा, अजिबात आर्ग्युमेंट करायचे नाहीत. नंबर 4, जर समोरची व्यक्ती काही दिवसानंतर तुमच्याकडून काही पैसे मागत असेल तर लक्षात घ्या, पैसे मागणं म्हणजे समोरच्याला जी व्यक्ती आहे ती फसवते. सरळ नाही म्हणा आणि बाजूला व्हा, कारण या फेक प्रोफाईल असतात आणि बहुतेक वेळा स्कॅमची सुरुवात इथूनच होते. नंबर 5, आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या फॅमिलीला इन्व्हॉल्व करा, कारण आपल्या इथे अजूनही लग्न फक्त 2 व्यक्तींचा निर्णय नसून तो 2 कुटुंबाचा निर्णय असतो. सो तुम्ही एखाद्या रिलेशनमध्ये सिरियस व्हायच्या आधीच घरच्यांना सांगा, त्यांचं ओपिनियन घ्या आणि सगळ्या गोष्टी जर जुळून येत असतील तर फॅमिलीची ओळख करून द्या. सो लग्नासाठी हे जे मॅट्रिमोनी ॲप आहे ते जरूर वापरा, पण थोडं स्मार्ट राहून, कारण जग बदलतंय, लाईफस्टाईल बदलते, लोकांकडे वेळ नाही आहे. सो मॅट्रिमोनी ॲप हा एक चांगला ऑप्शन आहे, पण धोके हे प्रत्येक गोष्टीत असतात. सो थोडं लॉजिक वापरून व्यवस्थित हे ॲप यूज केले तर हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. यामध्ये अनेक फिल्टर्स असतात जेणेकरून तुम्ही तुमच्या सिटीमध्ये तुमच्या रिक्वायरमेंटनुसार पार्टनर शोधू शकता. तुम्हाला फक्त काही सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आणि ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.